नमस्कार, आज आपण बनवणार आहोत नागपंचमी स्पेशल गव्हाचे कानोले. ही पारंपरिक महाराष्ट्रीयन डिश आहे जी खास नागपंचमीसाठी बनवली जाते. काल जी खिरीची रेसिपी दाखवली होती त्यासोबत हे कानोले खाल्ले जातात. ही रेसिपी बनवायला खूपच सोपी आहे आणि चवही अप्रतिम लागते. ही रेसिपी बनवण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते एकदा बघून घ्या. सर्वप्रथम एका बाउलमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. ज्या प्रकारे आपण चपातीसाठी पीठ मळतो तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पीठ आता मळून घेतलेलं आहे. हे पीठ दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवून द्यायचं. पंधरा मिनिटांनंतर हे पीठ पुन्हा एकदा मळून त्याचे लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे मी पिठाचे गोळे तयार करून घेतलेले आहे. आता या पिठाच्या गोळ्यांची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती जेवढी शक्य आहे तेवढी पातळ लाटून घ्यायची. अशा प्रकारे पातळ पोळी लाटून तयार केलेली आहे. आता या पोळीवरती तेल किंवा तूप लावून ते पसरवून घ्यायचं. वरतून थोडं पीठ भुरभुरायचं. आता या पोळीची दाखवल्याप्रमाणे घडी घालून घ्यायची. पुन्हा वरतून तेल किंवा तूप लावून घ्यायचं. आता पुन्हा दाखवल्याप्रमाणे घडी घालून घ्यायची. अशा प्रकारे मी उरलेले तिन्ही आता बनवून घेणार आहे. स्टीमर प्लेट घेऊन त्यावर तयार केलेले सर्व कानोले ठेवायचे. इडलीच्या भांड्यामध्ये मध्यम आचेवरती पंधरा मिनिटांसाठी हे कानोले आता वाफवून घ्यायचे.
पंधरा मिनटं झाल्यानंतर स्टीमरमधून कानोल्याची प्लेट बाहेर काढायची. हे कानोले खाली प्लेटला चिकटत नाहीयेत, म्हणजे ते शिजले असे समजायचे. अशा प्रकारे आपले मऊ लुसलुशीत कानोले तयार झालेले आहेत. हे गरमागरम कानोले तुम्ही गव्हाच्या खिरीसोबत खाऊ शकता. ही होती नागपंचमी स्पेशल गव्हाचे कानोले बनवण्याची सोपी आणि पारंपरिक रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.